परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे जिजाई. जिजाईने केले शिवबाला शूर, जिजाईने केले शिवबाला शूर, स्वाभिमानी होता बहुजन वीर, स्वाभिमानी होता बहुजन वीर. तुकाराम गुरु शिवबाचे होते, पाजविले तिने संस्काराचे पाते, पाजविले तिने संस्काराचे पाते. शहाजीचा पुत्र जिजाई महान, शहाजीचा पुत्र जिजाई महान, केले जाणे साऱ्या दुष्टांना हैराण, केले जाणे साऱ्या दुष्टांना हैराण. असा राजा नाही होणार जगती, असा राजा नाही होणार जगती, युगे युगे नाही या भूमीवरती, युगे युगे नाही या भूमीवरती. जिजाईला वंदू घेऊनी आदर्श, जिजाईला वंदू घेऊनी आदर्श, समाजाचा चला करूया उत्कर्ष, समाजाचा चला करूया उत्कर्ष. जिजाईचा वसा चालवू जोमाने, जिजाईचा वसा चालवू जोमाने, माया मने सर्वा नित्य नियमाने, माया मने सर्वा नित्य नियमाने, माया मने सर्वा नित्य नियमाने.